नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आपण ज्या ताटात जेवण करतो त्याच ताटात आपण हात का धुवू नये? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. सध्याचे लोक गावांमध्ये आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं दिसून येते की अनेक लोक जेवण केल्यानंतर त्याच ताटामध्ये हात धुवत असतात. यामागे काय रहस्य आहे ते आपण जाणून घेऊया. एक गरीब माणूस होता, गरीब कुटुंब होते. तो माणूस जेवायला बसला तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला डाळ भात आणि भाजी पोळी वाढली. लोणचं आणि काही वस्तू ज्या घरामध्ये होत्या त्याही तिने ताटामध्ये वाढल्या. तो माणूस जेवायला बसला तेवढ्यात दारात एक महात्माजी भिक्षुक आले. एक संत होते. त्यांनी सांगितलं, भिक्षाम देही, हे भाऊ, मी खूप उपाशी आहे, काहीतरी मला जेवण मिळेल का? मी अनेक दिवसापासून जेवण केले नाही. तो माणूस बिचारा जेवायला बसला होता. समोर ताट होतं आणि दारात एक भिक्षुक होता. त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलावलं, या महात्माजी, या मुनीजी, आपण कुठून आले आहात? आपलं भाग्य मोठं की तुम्ही आमच्या घरी आलात. त्यानं आसन लावलं. ते तपस्वी महात्मा होते. आसन लावून त्यांना जेवायला बसवलं. स्वतःचं सजवलेलं ताट त्यांनी महात्मांना दिलं. आता त्यांच्या घरात जेवण बनवलं होतं, ते त्यांच्या पत्नीने बनवलं होतं. त्यांच्याजवळ जेवढं अन्न होतं तेवढंच त्यांनी शिजवलेलं होतं. आता अतिथी आले. ते मोठे पंडितजी होते. त्यांना जेवायला दिलं. तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी म्हणाले, आणखी आणा, थोडंसं मला अजून हवं आहे. त्यावर त्याच्या पत्नीने सांगितलं, फक्त 2 शेवटच्या पोळ्या आहेत आणि तेवढ्याच उरल्या आहेत. जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितलं की फक्त शेवटच्या 2 पोळ्या उरल्या आहेत, तेव्हा बाहेर बसलेल्या महात्माजींनी ऐकलं की यांच्याकडे आता फक्त 2च पोळ्या आहेत, बाकी काहीच नाही. तो माणूस 2 पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला, महाराज, हे प्रसाद घ्या. महात्माजींना त्याने विचारलं, 2 पोळ्या देऊ का? त्यावर महात्मा म्हणाले, नको नको, आता नको. त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार, म्हणून त्यांनी नकार दिला. त्या माणसाने हात जोडून सांगितलं, तुम्ही आमचे अतिथी आहात, तुम्ही पोटभर जेवण करा. महात्माजी म्हणाले, ठीक आहे, एक पोळी ठेवा. मग एक पोळी ठेवली आणि एक पोळी उरली. आता अतिथींनी डाळ भात भाजी खाल्ली. आरामात 5 पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर ते आनंदी झाले. 5 पोळ्या खाऊन त्यांचं पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाला निघून गेले. आता फक्त नवरा बायको उरले होते. त्यांनी सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले. उरलेली थोडीशी भाजी होती, थोडीशी डाळ होती.
त्यातून दोघांनी आपलं ताट तयार केलं. एक पोळी उरलेली होती, ती अर्धी अर्धी दोघांनी घेतली. थोडासा भात होता, तोही अर्धा अर्धा वाटून घेतला. मग त्यांनी दोघांनी जेवण केलं. आपण विचार करू शकतो, अर्ध्या पोळीने कोणाचं पोट भरतं का? दिवसभर त्या माणसाने काही खाल्लेलं नव्हतं. संध्याकाळीही काही मिळालं नाही. फक्त एकदाच जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झाला नव्हता. फक्त अर्धी पोळी मिळाली. त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली. दोघांनी थोडं थोडं खाल्लं. जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा हात धुवायला गेले. पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुवत असत. ही परंपरा आहे की ताटात हात धुतला जात नाही. तुम्हीही पाहिलं असेल आणि आम्हीही हे बघितलेलं आहे. लोक ताटात हात धुवत नाही तर बाहेर जाऊन हात धुतात. आजही अनेक लोक आहेत जे ताटात हात धुत नाही. इतक्या मोठा भंडारा जिथे रोज 30 ते 40 हजार लोकांचं जेवण बनतं, तिथेही कोणताही व्यक्ती ताटात हात धुवत नाही. ताटात हात धुण्याचा नियम नाही. खूप लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण केल्यानंतर आजकाल आळस इतका वाढला आहे की वॉश बेसिनपर्यंत जाऊन हात धुवू शकत नाही आणि तिथेच ताटात हात धुतात. हात कधीही ताटात धुवू नये. ताटात चांगल्या प्रकारे जेवण करा. आधी डाळ भात भाजी पोळी जे काही तुमच्या ताटात आहे त्याचा एक एक दाणा देवाला अर्पण करा. अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाची थाळी त्यांच्यासमोर येते तेव्हा त्याच थाळीतून थोडंसं अन्न घेऊन देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण करतात. पाणी थाळीच्या चारही बाजूंनी फिरवतात आणि मग जेवायला बसतात. देवाला भोग लावल्यानंतर ते जेवण राहत नाही तर ते प्रसाद होत असतं. त्या प्रसादाचा एक एक दाणा खाल्ला पाहिजे, तो फेकून देऊ नये. म्हणून ताट व्यवस्थित स्वच्छ करून आधी जेवण करावं आणि ताटात हात धुवू नये. ताट व्यवस्थित धुवून घ्यावं. आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी अर्धी पोळी खाल्ली, जेवण केलं आणि जेवणानंतर बाहेर हात धुण्यासाठी गेले. बाहेर त्यांनी हात धुतले. जिथे त्यांचं अंगण होतं त्या अंगणात एक झाड होतं. त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता. मुंगूस ज्याबद्दल आपल्याला माहिती आहे, साप आणि मुंगसाची लढाईत मुंगूसच जिंकतो. तो मुंगूस तिथेच बसलेला होता. त्या व्यक्तीने हात धुतला आणि ते पाणी त्या मुंगसाच्या शेपटीवर पडलं. शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसं शेपटीवर पाणी पडलं तसं त्याचा रंग बदलला, तो सोनेरी झाला. त्या सोनेरी मुंगुसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला, भाऊ, तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं, माझा अर्धा भाग सोनेरी झाला आहे, माझा रंग बदलला आहे, माझी शेपटी सोनेरी झाली. तुम्ही एक काम करा, माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका, म्हणजे मी पूर्ण सुंदर होईल. तो व्यक्ती म्हणाला, नाही, मी तर माझे हात धुवून घेतले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही, पण तुम्ही हे सांगा की तुमचं पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला, सोनेरी कसा झाला?
आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे. अर्ध सोनेरी झालं आहे तर आता पूर्ण कसं होईल? उद्या मी परत येतो आणि तुम्ही पुन्हा माझ्यावर हात धुवा. तो व्यक्ती म्हणाला, नाही, आता तू जा. धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात जा. ते यज्ञ करत आहेत. त्या यज्ञात खूप सारे तपस्वी आहेत, महात्मा आणि खूप सारे ब्राह्मणही आलेले आहेत. जिथे ते ब्राह्मण लोक आणि तपस्वी महात्मा हात धुतात तिथे तू जा. धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत. खूप मोठा यज्ञ चालू आहे. जर तुझा एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हात धुतलेल्या पाण्यामुळे तुझा रंग सोनेरी झाला तर समज धर्मराजांचा यज्ञ पूर्ण झाला, संपन्न झाला. आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात गेला, जिथे खूप सारे लोक जेवण करत होते, तपस्वी होते, त्यापेक्षाही महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते. जिथे सर्व लोक हात धुत होते तिथे मुंगूस जाऊन बसला. हजारो नव्हे तर लाखो लोकांनी, ब्राह्मणांनी, महात्मांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले, पण मुंगूसचा रंग मात्र सोनेरी झाला नाही. आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन तेथून निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, पहा, राजांची सभा भरली आहे. त्या राज्यांच्या सभेत अर्जुन म्हणाला, तसेच भीमही म्हणाला, पहा, आजपर्यंतच्या इतिहासात एवढे मोठे अन्नदान जितकं आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिरांनी केले आहे, इतकं मोठा यज्ञ कोणीही केला नाही, इतकं मोठं अन्नदानही कोणी केलं नाही, इतकं सोने चांदी हिरे मोती जे दान दिलं आहे इतकं मोठं दान आजपर्यंत कुणीही केलं नाही. तेव्हा मुंगूस म्हणाला, भाऊ शांत रहा, इथे कुठलाही यज्ञ झालेला नाही. यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता. भीमने मुंगूसला बोलावलं आणि विचारलं, तू कोण आहेस? तेव्हा मुंगूस म्हणाला, भाऊ मी मुंगूस आहे. भीम म्हणाला, मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं? अर्ध शरीर सोनेरी कसं झालं? मुंगूस असा तर नसतो, तुझं हे केस सोनेरी चमकत आहेत, असं कसं? त्याने सांगितलं, भीम महाराज, इथे जवळच एक गाव आहे. त्या गावात एक गरीब माणूस राहतो जो खूप श्रद्धा आणि भावनेने देवाला मानतो. त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळतं त्यांचं जेवण बनवून खातो. त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचं पाणी माझ्या शरीरावर पडलं तसं माझं अर्ध शरीर सोनेरी झालं. त्यांनी सांगितलं, युधिष्ठिरांच्या यज्ञात जा, जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. पण ऐक भीम, तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही. मी इथे बसलो आहे, भिजत राहिलो, पण माझं शरीर सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणता धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं, एवढं दान केलं. तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्याने माझं शरीर बदललं. इथे तर खूप लोकांनी खाल्लं, काहीच झालं नाही. इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं तरीही काही झालं नाही. आता श्रीकृष्णजी त्या सभेत बसले होते. श्रीकृष्ण मंद हसत होते. अर्जुन म्हणाला, हे श्याम, हा मुंगूस कोण आहे आणि काय सांगत आहे आम्हाला माहीत नाही. तुम्ही सांगा, यज्ञ पूर्ण झाला का नाही? आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराजांनी एवढे पैसे खर्च केले आहेत, पण त्यांचा यज्ञ पूर्ण का झाला नाही? मुंगूस म्हणत आहे की यज्ञ तर पूर्ण झालाच नाही. जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही किंवा यज्ञ संपन्न होणार नाही. आता श्रीकृष्णांना विचारलं तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, ऐका, तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही, म्हणूनच त्याचं शरीर अजून सोनेरी झालं नाही. जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचं शरीर नक्कीच सोनेरी होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्या भावाने जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कुणीही केला नाही. जर कुणी केला नाही तर त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही? तर त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे आधी सांगा. तर एवढा मोठा यज्ञ कोणी केला नाही आणि जर त्याचं पूर्ण शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्ध शरीर सोनेरी का झालं नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मुंगूस सोनेरी कसा झाला? अर्जुन, हा मुंगूस त्या गावात गेला होता. तो एका गरीब माणसाकडे, जो देवाला श्रद्धा आणि भावनेने स्मरण करतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो. त्याच्या मनात कुठलाही छलकपट नाही, सरळ स्वभावाचा होता. जसा तो जेवणासाठी बसला होता तसाच एक अतिथी आला. त्याने आपले ताट पुढे केले आणि अगदी मोकळ्या मनाने त्याला जेवण दिले. आपले संपूर्ण ताट त्याने अतिथीला अर्पण केले. त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाल्ली. संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले. जे मिळाले ते ईश्वराचे आभार मानून कोणताही संकोच न करता प्रसन्न चित्त होऊन दोघेही नवरा बायको आनंदी होते. ते संतोषी होते, खरे भक्त होते. त्या संतोषी मनाने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे मुंगुसाच्या शरीरावर पाणी पडले, तेव्हा या मुंगुसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले. अर्जुन म्हणाला, प्रभू, हे काय आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून जो यज्ञ केला त्याने इतके पुण्य मिळवले नाही, त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खरा भक्ताला मिळाले. त्या संतोषी भक्ताला मिळाले ज्याने एका खऱ्या तपस्वीला जेवण दिले. कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो खर्च करू शकतोस, पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण आणि 4-6 पोळ्या होत्या. त्याने त्यांचे संपूर्ण दान केले. ते त्याच्याकडे होते सर्वस्व दान केले, तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले.
त्याच्या सर्वस्वाच्या नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती, तीच त्याची मालमत्ता होती. अर्जुन म्हणाला, आता याचे पूर्ण शरीर सोनेरी कसे होईल? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्या राज्यात कोणी भुकेला आहे का? आधी त्याला शोधा. शोध घेतला तर कळाले की जंगलात एक महात्मा उपाशी बसले होते, तपश्चर्या करत होते. धर्मराजांच्या यज्ञात सर्व ब्राह्मणांनी जेवण केले होते, पण एका व्यक्तीने केले नव्हते. ते तपस्वी तिथे बसलेले होते. त्या महात्माला बोलवण्यात आले. विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा. त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले, त्यांचे हात धुण्याचे पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडले आणि त्याचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले. तो संपूर्ण पुढून मागून एकसारखा सोनेरी दिसू लागला आणि त्याचे केस अगदी सोन्यासारखे चमकायला लागले. तिथे एक घंटा बांधलेली होती आणि ती आपोआप टन टन असे वाजू लागली. युधिष्ठिर, तुमचा यज्ञ संपन्न झाला. यज्ञ कधी संपन्न होतो? जेव्हा जेवण दिले जाते. कोणताही यज्ञ करा, पण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही, खरा संत ऋषीमुनींना दान करत नाही, तोपर्यंत तो यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेल्यांना जेवण देणे. अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही इतर कोणत्याही यज्ञामध्ये जास्त गुंतू नका. गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या, तोच सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान, गरजूला केलेले दान, भुकेल्याला दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नसते. मित्रांनो, व्हिडिओ जर उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.